Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एका कांद्यापासून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. कदाचित यापूर्वी ही रेसिपी तुम्ही कधी केली नसेल, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि करायला इतकी सोपी आहे की तुमची ही रेसिपी 3 ते 4 मिनिटातच तयार होणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीकडे येऊयात. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर बघा, कांदा आपल्याला एक अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. कांद्याची वरची साल काढून अगदी बारीक असा कांदा कट करायचा आहे. लक्षात ठेवा, या रेसिपीसाठी शक्यतो कांदा असा बारीकच कट करा. जर तुम्हाला कांदा जास्त बारीक कट करता येत नसेल तर त्याऐवजी तुम्ही चॉपरमध्ये कट केला तरी चालेल. तर इथे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी छान असा बारीक कांदा कट करून घ्यायचा आहे. सुरुवातीला अगदी पातळ पातळ स्लाईस आणि मग मधनं एक कट दिला की कांदा अगदी सहज असा बारीक कट केला जातो. तर आता इथे बघा, एक पूर्ण कांदा इथे मी कट करून घेते. आता जर कांद्याचा जो पुढचा पांढरा भाग आहे जर तो तुम्ही घेत नसेल तर तो तुम्ही काढला तरीसुद्धा चालणार आहे. तर इथे पाहू शकता, सर्व कांदा असा एकसारखा असा बारीक कट करून झालेला आहे. आता कांदा एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही एखाद्या वाडक्यात किंवा मग एखाद्या वाटीत काढला तरी चालेल. आता त्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा इतपत मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे. आता शक्यतो या रेसिपीसाठी कूट हा भाजलेला घाला, म्हणजे अजून जास्त चवदार लागते ही रेसिपी. तर आता इथे पाहू शकता, एका पळीमध्ये मी 1 पळी इतपत तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, अर्धी हिरवी मिरची, थोडेसे पांढरे तीळ, लसूण, कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. ही जी फोडणी आहे ना ती नक्कीच या रेसिपीमध्ये घाला, कारण की यामुळे अजून जास्त याची चव वाढते. आणि जर तुमच्याकडे फोडणी पात्र असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही फोडणी देऊ शकता. तर त्या कडकडीत अशी फोडणी आपल्याला यावरती घालून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, फोडणी ही आपली छान कडकडीतच पाहिजे, म्हणजे या रेसिपीची चव ही अजून जास्त वाढणार आहे.
तर बघा, फोडणी घातल्यानंतर पुन्हा आपल्याला ही छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही कांद्याची रेसिपी तुम्ही अधेमध्ये कधीसुद्धा करू शकता आणि फक्त अर्धा मिनटं आपल्याला गॅसचा वापर करायचा आहे आणि अगदी झटपट अशी ही रेसिपी आपली तयार होणार आहे. तांदळाची भाकर म्हणा किंवा मग वरण भात म्हणा किंवा मग नुसता पांढरा भात असला तरीसुद्धा ही रेसिपी खायला अप्रतिमच लागणार आहे. आपण नेहमीच कांद्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या तर करतोच, पण जर एकदा ही चटणी केली ना तर तुम्ही या चटणीच्या प्रेमात पडाल, इतकी जास्त चविष्ट खायला लागते. आता यावरती थोडंसं लिंबू पिळलेलं आहे, कोथिंबीर घालून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. लिंबामुळे या चटणीची चव जी आहे अजून जास्त वाढते. तरी ती पाहू शकता, अगदी झटपट अशी आपली कांदा आणि शेंगदाण्याची चटणी झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.